Republic Party of India Gavai गटाच्या वतीने जिल्हाध्यक्ष संजय गाडे यांच्या नेतृत्वाखाली परभणी येथील भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी आणि पंधर विजय वाखोडे यांच्या मृत्यू प्रकरणी L C B P I Ashok Ghorband, P I Sharad Mare, A P I Trunal या पोलीस अधिकाऱ्यांवर खुनाचा गुन्हा दाखल करून बडतर्फ करा आणि सदर प्रकरणाची निवृत्त न्यायाधीशांमार्फत चौकशी करा या मागणीसाठी सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दलित आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी जोरदार घोषणाबाजी करत निषेध करत Republic Party of India Gavai गटाने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. यावेळी संजय गाडे यांच्यासह विशाल कांबळे, आशुतोष वाघमोडे, चंद्रकांत कांबळे आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते.
कायदा आमच्या हक्काचा, कायदा आमच्या हक्काचा. कोण म्हणतो करत नाही, कोण म्हणतो करत नाही. गुन्हा दाखल करा. परभणीच्या पोलिसांवर खुनाचा गुन्हा दाखल करा. दलितों पे अत्याचार क्या है ते. भारत देशाचं पुरोगामी म्हणणारा महाराष्ट्र राज्यामध्ये सुद्धा ज्या ज्या वेळेला दलितांचे मुडदे पाडले जातात, दलितांचं हत्याकांड घडवलं जातं, त्या त्या वेळेला त्या गोष्टीवरनं त्यांचं लक्ष विचलित करण्यासाठी भाजपने सोडलेले त्यांची पिलावळ वाचाळवीर असं चुकीचं वक्तव्य करतात आणि लोकांना डायव्हर्ट करतात. तडीपार असलेले केंद्रीय गृहराज्यमंत्री, केंद्रीय गृहमंत्री अमितभाई शहा, या अमितभाई शहाचा आरपीआयच्या वतीने आम्ही तीव्र स्वरूपात निषेध करतो. या अमित शहाला आम्ही सांगू इच्छितो, अरे अमित शहा, तुला गृहमंत्री पदाची जी खुर्ची भेटलेली आहे, तेहतीस कोटी देवाच्या कुठल्या देवाने दिलेली नाही, बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या कायद्याने दिलेले आहे. याची थोडी जनाची नाही मनाची लाज ठेव. असं तर लाज ठेव. परभणीमध्ये जे हत्याकांड घडलं, हे परभणीमधलं हत्याकांड सरकार पुरस्कृत आहे. पोलिसांना हाताशी धरून दलित कार्यकर्त्यांचे मुर्दे पाडले गेले. सोमनाथ सूर्यवंशी हा एल एल बीचा तिसऱ्या वर्षाचा स्टुडंट होता, तो आंदोलनामध्ये नव्हता, मात्र त्याचा जाणून बुजून मुर्दा एवढ्यासाठी पाडला पोलिसांनी, कारण पोलीस अत्याचार करतायत, पोलीस तोडफोड करतायत, अरे नव्हे पोलीसच जाळपोळ करतायत, याचं चित्रीकरण सोमनाथ सूर्यवंशी करत होते.
विद्यार्थ्यांनो, नीट, जेई, सीईटी करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था फोटॉन करिअर अकॅडमी.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची photon career academy.
NEET, J E E, regular repeater batches, M H T C E T batches, शंभर टक्के निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी I I T faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन त्र्याण्णव पाचशे चौसष्ट बहात्तर शून्य शून्य पाच.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.